अनाथांचा सोहळा पाहे नारायण, सुखाची साठवण पांडुरंग पांडुरंग, सुखाची साठवण पांडुरंग.
मी सेवानिवृत्त प्राध्यापक भालवणकर उर्फ बाबा. आज या शिवनेर ज्येष्ठ नागरिक संघाचा मासिक सभेचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये जून महिन्यात जी ज्येष्ठ मंडळी या संघाची सभासद आहेत त्यांचे वाढदिवस असतात. आपल्या या शिवनेर ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरंगुळा सभेमध्ये, मासिक सभेमध्ये घोगरे या येणेरीच्या ज्येष्ठ भगिनी यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांनी अत्यंत वेगळ्या पद्धतीने कल्पकतेने तो साजरा करण्याचा संकल्प केला आणि तो सिद्धीस नेला. त्यांचे चिरंजीव विकास हे येणेरे येथे मतिमंद मुलांचं देखरेख करतात, संस्था चालवतात. त्यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना अर्थार्जनासाठी प्रशिक्षण दिलं जातं. ते वेगवेगळ्या वस्तूंची निर्मिती करतात. त्यापैकी अगरबत्ती निर्मिती करून या सुंदरबाई घोगरे यांनी या मुलांनी तयार केलेल्या अगरबत्ती 500 रुपये संघाला देणगी द्यायची, त्याऐवजी बदल्यामध्ये उदबत्त्या घेतल्या आणि आज या निमित्त, वाढदिवसानिमित्त या संघामध्ये त्यांनी त्यांच्या परिवारातर्फे त्या उदबत्तीचं वितरण करणार आहेत. मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये जी कल्पना आहे ती इथे अत्यंत दाद देण्यासारखी आहे, कारण ज्या परिसरात आपण हा संघ कार्यान्वित केलेला आहे त्यामध्ये सर्व स्तरातील लोक सहभागी होतात आणि एक आनंद घेतात. म्हणजे आनंद घेणं हा प्रमुख हेतू ठेवून यामध्ये सर्वजण सहभागी होतात. या संघातर्फे मासिक सभेमध्ये वाढदिवस साजरे केले जातात, वेगवेगळ्या विषयावर व्याख्यानांचं आयोजन केलं जातं, आरोग्य शिबिरं, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी सहलींचं आयोजन करून ही ज्येष्ठ मंडळी ज्येष्ठ वयोवृद्ध असले तरी मनोयुवा आहेत, मनाने सतत युवा ठेवण्यासाठी संघाचा प्रयत्न असतो. या विरंगुळा सभेमध्ये सुंदरबाई घोगरे यांनी या उदबत्तीचं वाटप या मतिमंद मुलांनी तयार केलेलं आहे. या मुलांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू निर्मितीचं पण कार्य सुरू केलेलं आहे. वेगवेगळ्या सणानिमित्त निर्माण होणाऱ्या वस्तूंचं, उदाहरणार्थ दिवाळीच्या सुमारास मेणबत्त्या, वेणी, पणत्या, आकाशकंदील आणि अनुषंगिक भेटवस्तू देण्यासाठी कागदाची फुलं तयार करणं, वेगवेगळ्या वस्तू तयार करणं, या वस्तू आपण ज्येष्ठ नागरिक संघातील सभासदांनी यातून प्रेरणा घेऊन त्या वस्तू आपण खरेदी कराव्यात आणि अप्रत्यक्षरित्या या मतिमंद मुलांना आर्थिक मदत करावी हे मी जाहीररित्या आवाहन करतो. मी देखील अशाच प्रकारचा संकल्प करून त्यांच्याकडनं ही उदबत्ती पुढे घेतले आणि त्यांच्याकडे 500 रुपये जमा केलेले आहेत, की त्या मुलांच्या या उपक्रमाला एक खारीचा वाटा म्हणून त्या ठिकाणी दिले जाणार आहे. आपणही यातनं प्रेरणा घेऊन यानंतरच्या भावी काळामध्ये यातनं प्रेरणा घ्यावी ही कळकळीची विनंती.
घोगरे सुंदराबाई बाजीराव येणेरचे आहेत. त्यांचे चिरंजीव विजय या कुटुंबामध्ये अगरबत्ती तयार करण्याचा करत असतात. त्यांनी सर्व सभासदांना या वाढदिवसानिमित्त अगरबत्ती देणार आहेत. ते संघाच्या वतीने त्यांना मनापासून धन्यवाद.
आमचं जुन्नरला ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा होता आज. म्हणजे दर महिन्याला अशी मिटिंग धरित्या आणि मग तिथं आज जून महिना म्हणून सगळ्या लोकांचा बड्डे असतो, म्हणून माझा पण तिथं बड्डे आज साजरा केला. मग तिथं कोणी 500 वाटले, कोणी 200 दिले त्याच्या मनाला येईन त्याने. आणि नंतर आयुधाला गेले, माझ्याकडे तर पैसे नव्हतं. मग माझ्या लेकाने दिलेलं होतं ते फुलं होतं आपलं 400-500 रुपये बाजूला. मग माझ्या मनात आलं का आता पैसे नाहीत माझ्याकडं. मग मी काय केलं, आपलं माझ्या मुलाची मतिमंद मुलांची संस्था आहे, तर ती पोरं अशी अगरबत्ती बनवित्यात. तर मग माझ्या मनात आलं का जाऊ दे, लोक पैसे देतात ते आहे पैसे वाटते देतात, आपण पण आहे ना मुलांनी बनवलेली अगरबत्ती मी सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना वाटली. म्हणजे मतिमंद मुलं असल्यामुळं त्यांना काय काम द्यायचं, तर आम्ही अगरबत्ती आणली, म्हणजे मुलांच्या हाताला काहीतरी काम लागावं म्हणून ती आणली अगरबत्ती. आणि मग ती मुलं आमची अगरबत्ती बनवतात. मग आम्ही ते काय करतो, असं पुढं काय कार्यक्रम असला का सांगतो का आमची मुलं मतिमंद मुलं आहेत, ती अगरबत्ती बनवतात, तुम्ही पण या आणि आमची अगरबत्ती घ्या आणि जाहिरात करा.